अ, नमस्कार मित्रांनो, मी आहे Prasanna Deshmukh. मनमौजी जुगाडच्या पहिल्या एपिसोडमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या पहिल्या भागाचे गेस्ट आहेत सोपान देशमुख सर. अ, ते उत्तम शिक्षक आहेत, इन्फ्लुएन्सर आहेत आणि उत्कृष्ट मिमिक्री आर्टिस्ट सुद्धा आहेत. सोपान सरांसोबत गप्पा मारायला आणि त्यांची मिमिक्री ऐकायला एकदम भन्नाट मजा आली आहे आणि सेम मजा तुम्हाला पण येणार आहे. अ, हा एपिसोड शेवटपर्यंत बघा. मनमौजी जुगाड या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद. नमस्कार सोपान सर, काय म्हणता?
नमस्कार. एकदम छान. तुम्ही सांगा.
एकदम व्यवस्थित.
क्या बात.
तर मग पहिल्या पॉडकास्टला आपण सुरुवात करतोय. पॉडकास्ट भाग नंबर एक, सोपानांच्या जगण्याचा सोपा मंत्र असं पॉडकास्टचं नाव आहे.
ओके. धन्यवाद.
ठीक आहे.
हो.
तर मग मला सांगा की तुमचं बालपण कुठे गेलं आणि तुम्ही शेतकरी कुटुंबात वाढले, तर शेतकरी कुटुंबात वाढताना तुम्ही काय काय शिकला?
सर्वप्रथम तर तुमचे धन्यवाद की तुम्ही या प्रोडकास्टसाठी माझी निवड केलीत. आणि राहिला विषय माझ्या पार्श्वभूमीचा, तर मी राहिला युएसएला, म्हणजे युनायटेड स्टेट्स ऑफ आडगाव.
अच्छा अच्छा.
खरं तर मी राहिला शेतकरी कुटुंबात आडगावला, आणि शेती आणि शिक्षण आणि कॉलेज अशा वेगळीच एक आमची पार्श्वभूमी आहे. शेती आणि शिक्षण घेत असतानाच मग हळूहळू हळूहळू पुढे शिक्षण पूर्ण केलं आणि या गोष्टीला सुरुवात केली.
हम्म. तर मग तुम्ही तुमचा पेशा काय आता, तुम्ही काय करता?
सध्या मी प्राध्यापक आहे के टी एच एम मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचं के टी एच एम महाविद्यालय इथं मी प्राध्यापक म्हणून काम बघतोय.
बरं.
आणि काम करत असताना, विद्यार्थ्यांमध्ये राहत असताना ही सोशल मीडियावरती असं काहीतरी ऍक्टिव्हिटी करावी अशी आयडिया आली आणि मग सुरुवात केली.
अच्छा. मग आता शेती, शिक्षण, मग तिथून प्राध्यापक होण्याकडे तुमचा असा कल कसा वळला? म्हणजे काय तुम तुम्हाला काय मोटिवेट केलं?
आ, मुळात शेती नाही म्हणता येणार. आमचा पूर्वी चांगला एक दुग्ध व्यवसाय होता. तब्बल अठरा ते वीस वर्ष आम्ही दुग्ध व्यवसाय केला आणि मग दुग्ध व्यवसाय करता करताच मग कॉलेजही करत होतो. प्राध्यापक होण्याचं असं काही डायरेक्ट स्वप्न नव्हतं. मी तर म्हणेन मी ऍक्सिडेंटल प्रोफेसर आहे, म्हणजे कुठल्याही प्रकारचं स्वप्न नाही, इच्छा वगैरे काही नाही, डायरेक्टच प्राध्यापक झालो. के टी एच महाविद्यालयात शिकत असताना तिथे निवडून आलो मी दोन वर्ष जी एस म्हणून मी तिथं काम बघितलं आणि मग माझं काम चांगलं होतं हे सगळं असताना त्या तत्कालीन सरचिटणीस मॅडम त्यांनी विचारलं की तुला प्राध्यापक व्हायला आवडेल का? सुरुवातीला तर मी नाही म्हणालो, कारण डायरेक्ट आपण प्राध्यापक एक काय म्हणूयात आपण, एक स्वप्न असतं काही जणांचा, तो मी प्राध्यापक आहे असा लहेजा असतो, मी त्याच्यात बसतच नव्हतो. आणि मग नंतर विचार करून मग मी त्यांना हो म्हणालो आणि नंतर मग हळूहळू प्रवास सुरू झाला.
अच्छा.
मग अ, तुम्ही आता <clears throat> दुग्ध व्यवसाय अजून करता की आता तो पूर्ण म्हणजे हे?
नाही, आता दुग्ध व्यवसाय बंद केलाय.
बरं.
आता आई आणि वडील घरचीच शेतीचे थोडीफार कामं बघतात.
अच्छा.
हा, माझा लहान भाऊ पोलीसमध्ये आहे आणि मी इकडे प्राध्यापक, त्याच्यामुळे आता तितका वेळ देणं पॉसिबल होत नाही.
हं. त्याचा पॉसिबल नाही होत.
मग त्याच्यामुळे तो दुग्ध व्यवसाय मी जवळजवळ आता आठ एक वर्ष होतील आम्ही बंद केलाय तो.
बरं. मग आता ॲज अ प्राध्यापक म्हणून तुमची सुरुवात आणि शेवट दिवसाची कसं असतं, म्हणजे रुटीन?
सुरुवातीला म्हणजे मॉर्निंगलाच आमचं कॉलेज असतं, सकाळी सात पासून तर मग दोन तीन वाजेपर्यंत जे काही असेल नसेल ते, आणि कंटिन्युअस लेक्चर्स वगैरे तर राहतातच, आणि विद्यार्थ्यांमध्ये वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज असतात.
हं.
मग त्या विद्यार्थ्यांमध्ये जाणं येणं, त्यांची लेक्चर्स घेणं, आणि मग त्यामध्येच पूर्ण दिवस निघून जातो, तो कळतही नाही.
हं. हं.
खरं तर आमचा प्राध्यापक पेशा असा आहे ना की चिरंतर का आम्ही तरुण राहणारे लोक आहेत.
हं.
त्याच्या मागचं कारण असं की रोज आम्ही तरुणांमध्ये असतो. हा पेशाच वेगळा आहे.
हं.
तरुणांकडून खूप साऱ्या गोष्टी शिकायला मिळतात. म्हणजे अगदी असेही प्राध्यापक आहे जे रिटायर होतात पण शेवटपर्यंत तरुणांमध्येच राहतात, असं आहे.
हं, हं.
म्हणून हा आमचा क्रीम पेशा आहे असं म्हणायला हरकत नाही.
बरोबर. अच्छा.
हो
पण मग आता अ, तुम्ही इन्फ्लुएन्सर पण आहात, तुम्ही रील्स पण बनवता, तर मग या सगळ्यातून तुम्ही अ, त्याच्यासाठी वेळ कुठून काढता आणि ते व्यवस्थापन तुम्ही कसं करता?
हो. वेळ म्हणजे मी रील्स करावे ही इच्छा माझ्या विद्यार्थ्यांचीच होती.
हं. बरं.
कारण मी जेव्हा विद्यार्थ्यांना शिकवायचो तेव्हा काही ऍक्टिव्हिटीज एन एस एसमध्ये आमचे भरपूर विद्यार्थी जातात, तिथं माझं व्याख्यान वगैरे असतं जेव्हा मुलांचा कॅम्प वगैरे जातो. आणि मग त्या कॅम्पला गेल्यानंतर मी बहुधा मला सांगायला आवडेल की मी एक मिमिक्री आर्टिस्ट सुद्धा आहे.
हं.
मग तिकडे गेल्यानंतर बहुतेक वेळा मी मिमिक्री वगैरे केलेली आहे. मग त्या गोष्टी बघून माझ्या विद्यार्थ्यांना वाटलं की सर रील्स करू शकतात.
हं.
माझे एक प्राध्यापक मित्र आहेत सूरज बोडाई, त्यांनी देखील मला यामध्ये रील्स करावेत मी असं सांगितलं होतं.
हं.
त्यानंतर माझे एक आतेभाऊ आहेत संदीप शिंदे आणि प्रमोद गायकवाड, यांनी सुद्धा मला सांगितलं होतं की तुझ्यात कला आहे तर तू करायला हरकत नाही. माझी बायको तिने मला खूप मोटिवेट केलं, अमृता देशमुख, ती म्हणे तुम्ही करा ना म्हणे, नको त्या गोष्टी घरामध्ये कला दाखवण्यापेक्षा रील्स करा.
अच्छा.
आणि मग रील्स करायला मी वेळात वेळ काढून रील्स करायला लागलो आणि बऱ्यापैकी लोकांना ते आवडत आहे. सामाजिक विषय घेऊन आम्ही त्या प्रकारच्या रील्स बनवतो.
अच्छा. मग तुमचा आता हा छंद आहे मिमिक्री, अभिनय, तर मग यामुळे व्यक्तिमत्वामध्ये तुमचा काही बदल झाला का?
हो हो, शंभर टक्के. सुरुवातीला मी जेव्हा मिमिक्री करायला लागलो म्हणजे केटीएच महाविद्यालयात असतानाच मी मिमिक्री करायला लागलो.
हं.
त्याच्यासाठीची स्टेजची जी संधी मला मिळाली होती ती मला शिकवायला डॉक्टर अमोल गायकवाड सर होते, बाळकृष्ण शेलार सर होते, आर जी घुले सर होते.
हं, हं. हं.
आणि त्यांना माहिती होतं की या मुला हा मुलगा का कला वगैरे करतो, आर्टिस्ट आहे, मिमिक्री वगैरे करतो, नकला करतो. मग त्यांनी एकदा मला फेस्टिवलमध्ये संधी दिली, कॉमर्स फेस्टिवल किटेच्या महाविद्यालयाचा, मी एफ वायला असताना. आणि मग तिथून मिमिक्रीची सुरुवात झाली. मग त्याच्यानंतर माझ्यावरती डॉक्टर ए डी बांदल म्हणून किटेच्या महाविद्यालयाचे कलामंडळ प्रमुख होते, त्यांची नजर पडली की हा चांगल्या प्रकारचा अभिनय करतो. मग त्यांनी पुढे भविष्यात मला संधी दिल्या, वेगवेगळ्या एकांकिका, नाटक असेल, त्याच्यानंतर वेगवेगळ्या मिमिक्रीच्या स्पर्धा असतील. इवन आम्ही जेव्हा स्पर्धांना जायचो वेगवेगळ्या, कोल्हापूर असेल, अहमदनगर असेल, पुण्याला असेल, तर मग जाताना कधी कधी आमच्याकडे पैसे नसायचे स्पर्धेला गेलो आणि मुलांचा नाश्ता जेवण असायचं. मग आमचं बिल कमी व्हावं म्हणून मी जिथे आम्ही नाश्ता वगैरे करत त्या हॉटेलवर मी मिमिक्री करायचो.
हं.
किती मिमिक्री आवडेल आणि ते हॉटेल मालक बिल कमी करेल आमचं.
हां.
मग बहुतेक वेळा तिथे मी मिमिक्री केलेली आणि त्याच्यातून लोक पण आठवणी ठेवतात की अरे बाबा याला मिमिक्री येते बरं का, हा यांचे यांचे आवाज काढतो बरं का.
अच्छा.
मग हा वेगळाच अनुभव होता. आणि समाजामध्ये आपली ओळख निर्माण होते, लोक आपल्याला प्रेम देत आहेत, लोक आपल्याला कलेला वाकडतायत, मग तशी एक वेगळाच आयुष्यामध्ये एक बदल होतो.
हं, हं. मग अजून एखादी अशी खास आठवण आहे का? मिमिक्री किंवा अभिनय केल्याची जी अजून तुम्हाला लक्षात आहे? म्हणजे आता ही झाली, तुम्ही अ, तिकडे जायचे आणि मग ते पैसे तुम्हाला कमी लागायचे.
हो, राईट,
मग अजून एखादी स्पेशल एखादी आठवण?
हो आहे ना. मी आम्ही कोल्हापूर जयसिंगपूरला एकांकिकाला चाललो होतो.
हं.
एकांकिकाला गेलो आणि तिथे गेल्यानंतर आमची एकांकिका होती, व्हॉट्सॲप नावाची एकांकिका होती, आदिल नूर शेख लिखित व्हॉट्सॲप एकांकिका, आणि ती आम्ही केली.
बरं.
आणि ती केल्यानंतर मग जरा वेळ मिळाला आम्हाला, पारितोषिक समारंभ होणार होता, मग बऱ्यापैकी वेळ गेला. तर मग मला आमच्या टीमने सजेस्ट केलं की म्हणे कर मिमिक्री, आहे संधी तर. मग मी मिमिक्री करायला सुरुवात केली आणि तिथे नेमके गिरीश ओक सर आलेत आणि मग त्यांनी ती मिमिक्री बघितली आणि मिमिक्री बघितल्यानंतर त्यांनी मला एक सल्ला दिला, म्हणे तू फार छान मिमिक्री करतो म्हणे, पण कलाकार जर व्हायचं असेल तर फुकटचं काम कुठं करायचं नाही म्हणे, काहीतरी त्याला मानधन घ्यायचं राहतं म्हणे, तेव्हा कलाकार, नाही तर मग कलेला अर्थ राहत नाही.
हां.
मग कोणी कुठेही कला करायला लावलं आणि तिथं करायची का आपण. ही एक छान आठवण त्या दरम्यान राहिली. आणि अजून एकदा असं झालं होतं की मी पाथर्डी फाट्याला आपल्या नाशिकमध्येच मिमिक्री करत होतो आणि मी मिमिक्री करता करता म्हणजे पब्लिक अशी चालली होती आणि अचानक मी मकरंद अनासपुरेंची मिमिक्री करायला सुरुवात केली, ती जाणारी पब्लिक परत आली होती. म्हणजे इतका छान तो सीन झाला होता.
अच्छा. हां.
हा, आणि त्याच्याने लोक ओळखायला लागले बऱ्यापैकी असं.
हां. मग आता तुम्हाला लोकं ओळखतात, तर मग सोशल मीडियावर पण तुमच्या व्हिडिओंना तेवढाच प्रचंड प्रसिदा प्रतिसाद मिळतो.
हो हो.
तर मग त्यामागचं रहस्य काय? म्हणजे अ, एवढा असा प्रतिसाद कसा मिळतो?
आता प्रतिसाद म्हणाल तर सगळ्यात महत्वाची माझी स्ट्रेंथ जी आहे माझे स्टुडंट्स आहेत, की मी रील्स केल्यानंतर ते इतके भन्नाटमध्ये व्हायरल करतात, कोणी स्टोरी ठेवतं, कोणी स्टेटसला ठेवतं.
हं.
माझे फ्रेंड्स आहेत, माझे फॅमिली मेंबर्स आहेत की मी रील टाकल्यानंतर ते शेअर करतात, स्टेटसला वगैरे ठेवतात. आणि बहुधा आमच्या जो रील करायचा विषय असतो तो सामाजिकच असतो, म्हणजे त्यात जरी कॉमेडीचा तडका असला पण तो एक समाजाच्या प्रश्नाला वाचा फोडणारी एक रील असते आणि म्हणून ती बहुधा लोकांना आवडत असावी आणि म्हणून ती शेअर केली जाते. म्हणजे वर्दीतला पांडुरंग असेल किंवा जगाचा पोशिंदा शेतकऱ्यावरती आम्ही रील केली होती ती असेल, किंवा मग दुग्ध व्यवसायावरती मी रील केली होती ती असेल. म्हणजे अशा बहुतेक रील्स आहेत की जे इव्हन आता आम्ही एक उन्हाळ्यावरती पर्यावरणावरती एक रील बनवली आहे, ती पण बऱ्यापैकी लोकांना आवडली.
आवडलं.
हो.
ओके. मग अ, आता अ, तुम्ही एवढे कंटेंट क्रिएट करताय, मग तुम्हाला असं वाटत नाही का की ते म्हणजे अ, कठीण होत जातं दिवसेंदिवस, मग ते एवढं कंटेंट क्रिएट करणं आणि मग कन्सिस्टन्सी तेवढी ठेवणं, तर ते कसं मॅनेज करता तुम्ही?
होय, अगदी बरोबर. आता कसं आहे की प्राध्यापक म्हणून काम पण करणं आणि त्यातून वेळ काढून मग ती स्क्रिप्ट लिहिणं, स्क्रिप्ट लिहिल्यानंतर मग ती जो एडिट करणार आहे त्याला पटेल नाही पटेल, मग त्याची शूटिंग केव्हा होईल, त्याला वेळ काढायचा आणि कंटिन्युअस विषय आणायचे कुठून, आणि दुसरं रील केल्यानंतरही लोकांना ती आवडेल, ती शेअर होईल की नाही, उद्या ती शेअर नाही झाली तर मग पुन्हा अरे काहीतरी आपण चुकतो, या गोष्टी मनात येतातच.
हं. हं. हं.
मग कधी कधी त्याचं नैराश्य पण येतं, पण मग प्रत्येक गोष्टीचं नैराश्य घेऊन चालणार नाही, आपण करत राहायचं.
हं.
एखादी रील व्हायरल झाली तर मिलियन्समध्ये जाते, एखादा चांगला विषय राहतो पण तीही व्हायरल होत नाही, असं होऊन जातं.
हं. हं. बरोबर, बरोबर.
मग ते होत असताना आपण फक्त काम करत राहायचं, व्हायरल झाली झाली, नाही झाली नाही झाली, तो नंतरचा पार्ट झाला, पण लोक तुम्हाला ओळखताय ही महत्वाची गोष्ट आहे त्यामध्ये, आणि लोक प्रेम देत आहेत हे महत्वाचं आहे.
हां. बरोबर. हां, ते महत्वाचं आहे.
येस.
बरोबर. मग आता तुम्ही अ, समाजाला एवढं देताय, म्हणजे तुम्ही एवढा चांगला कंटेंट बनवताय.
हो.
पण आता सोशल मीडियाचा वापर खूप जास्त वाढला आहे आणि यूथ जरा निगेटिव्ह रील्स किंवा निगेटिव्ह कंटेंटकडे पण वळतोय.
होय. होय.
तर मग तुम्हाला यूथला काही संदेश द्यायचा आहे का यामधून की अ, तुम्ही काय यूज करायला पाहिजे, म्हणजे कसा कंटेंट तुम्ही क कन्झ्युम करायला पाहिजे किंवा
ओके. बहुतेक आता विद्यार्थी जे आहेत ना, माझे विद्यार्थी असं म्हणूयात, माझे स्टुडंट खूप सारे ते कंटेंट क्रिएटर आहेत आणि ते छान छान कंटेंट देखील बनवतात आणि खूप सारे व्हायरल पण होतात.
हं. हं. हं.
पण होतं काय की रील करण्याच्या ओघात किंवा सोशल मीडियाचा वापर करण्याच्या ओघात आपला प्लान बी असावा हे ते विसरून जातात. म्हणजे सोशल मीडियाचा आणि त्यावरती रील कंटेंट बनवण्यात शंभर टक्के काम केलं पाहिजे, कारण सोशल मीडियामध्ये इतकी ताकद आहे की तुम्ही शून्य मिनिटात कुठल्या कुठं जाऊन पोहोचतात. परंतु फक्त रीलच करणं त्यावरती मर्यादित न राहता आपला एखादा प्लान बी सुद्धा रेडी असायला हवा. म्हणजे मला शिकवायला डॉक्टर उद्धव आष्टुरकर सर होते, ते नेहमी म्हणायचे की सोपान, तुमच्या हातामध्ये एक एक त्यांचं एक स्टेटमेंट असं होतं की one in hand and two in nest. ते असं म्हणायचे की तुमच्या हातात एक काम असायला हवं आणि आणखी तुमच्याकडे दोन कामं अशी असायला हवी की ज्याच्याने उद्या जर एक काम बंद पडलं तर ती दोन कामं तुमची चालू राहतील.
हं. हं.
आणि त्याच्याने एक मोटिवेशन मिळतं की बाबा नाही, मी हे करत असलो तर माझा सेकंड पार्ट जो आहे, प्लान बी जो आहे तो पण स्ट्रॉंग आहे.
हं.
त्यामुळे मुलांमध्ये नैराश्य येणार नाही. काही काही जण मग रील व्हायरल होत नाही, मग चुकीच्या गोष्टींच्या मागे जातात. त्यापेक्षा मग प्लान बी असलेला कधी बेटर, म्हणजे रील्स पण करा आणि दुसरी तुमचा एक एखादा जो पार्ट आहे सेकंड पार्ट तो पण एक स्ट्रॉंग असेल ज्याच्याने तुम्हाला त्रास होणार नाही पुढे.
हं. बरं. आ
हे नक्की मी माझ्या विद्यार्थ्यांनाही सांगेल आणि जे चांगले चांगले रील्स कंटेंट क्रिएटर आहेत खूप सारे आहेत त्यांनाही हेच सजेशन असेल माझं.
त्यांना. बरोबर.
सजेशन म्हणण्यापेक्षा विनंती असेल.
अच्छा.
हो
आता तुम्ही सरांचं नाव घेतलं, तर अ, असं तुमच्या जीवनात आदर्श कोण आहे?
हो
म्हणजे अ, सरांव्यतिरिक्त किंवा मग असं ओके.
हो आदर्श माझे वडील. हो हो म्हणजे आमचे वडील ज्यावेळी म्हणजे आम्ही शाळेत शिकत होतो त्यावेळेस मग शेती पाहणं, दुग्ध व्यवसायही पाहणं, त्याच्यात आमच्या दोघा भावांचे एज्युकेशनही पाहणं, ते सगळं करत असताना त्यांच्याकडून अशी कधी म्हणजे आपण सुद्धा बोलतो बोलतो म्हणतो की कंटाळा आला, नैराश्य आला, यात आता काही अर्थ राहिलेला नाही, असं त्यांच्याकडून अजून मी ऐकलेलं नाही.
हं.
एव्हाना तुम्ही जर माझ्या वडिलांना जर बघितलं म्हणजे तुम्हाला माहीतच आहे, ओके, तर त्यांच्याकडे बघून एक वेगळीच ऊर्जा येते.
हो.
हो, एवढी जबरदस्त पॉवर त्यांच्याकडे. त्याच्यामुळे माझे रोल मॉडेल तेच आहे की कुठलीही गोष्ट करत राहायची, त्यात यश मिळेल ना मिळेल नंतरचा पार्ट, पण तुम्ही फक्त यश मिळत नाही म्हणून ती गोष्ट सोडून देता, हे करण्यापेक्षा तुम्ही काम करत राहा करत राहा आणि हंड्रेड पर्सेंट तुम्ही एक दिवस सक्सेसफुल होणार यात कुठल्याही प्रकारची शंका नाही.
हं.
म्हणून रोल मॉडेल जर म्हणाल तर माझे वडीलच, आणि ते नेहमी आम्हाला प्रेरणा.
बरोबर.
इव्हन मी मिमिक्री जी शिकलोय ती त्यांच्याकडूनच आलेली आहे.
हं. बरं.
म्हणजे आमच्या आडगावमध्ये एक लालबुवा नावाचे एक व्यक्ती होता आणि आमचे आजोबा, चुलत आजोबा काशीनाथ देशमुख, या दोघांची मिमिक्री करायची माझे वडील तेव्हा. मग कदाचित मला असं वाटतं की ही जी मिमिक्रीची कला जी आली ती त्यांच्याकडनंच आली माझ्याकडे.
हं. पण आता मला जेवढं माहिती आहे, तुमचे वडील उत्तम डान्स पण करतात.
डान्सरही आहेत. हो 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 फक्त डान्सरच नाही तर ते उत्तम बासरी वादक सुद्धा आहेत.
तर मग आता ती कला तुम्ही कुठून शिकला? अच्छा.
हो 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 त्याच्यामुळे आमच्या घरामध्ये मल्टिपल टॅलेंट्स आहेत.
बरं. हां.
माझा लहान भाऊ सुद्धा एक उत्तम डान्सर आहे आणि तो उत्तम ढोलकी वादक सुद्धा आहे. हा, तो पोलीस खात्यात जरी असला तर तरी ती कला त्याच्याकडे आहे.
ती कला.
आणि ह्या सगळ्या कला आमच्या वडिलांकडून आलेल्या आम्हाला.
बरं.
म्हणजे त्यांचे डान्स तुम्ही आम्हाला तिघांना जर नाचताना बघितलं तर तुम्ही म्हणणार नाही तीन बापलेके नाचतायत, तीन मित्र नाचताय असं होतं.
हां. <chuckles> मित्र खरं आहे.
येस, म्हणजे ती एनर्जी आम्हाला आमच्या वडिलांकडून मिळते.
बरोबर.
हो
मग आता शेती, त्याच्यानंतर दुग्ध व्यवसाय, शिक्षण, तुमचा छंद.
हो
मग आता तुम्ही याच्यातून समतोल कसा साधता? किंवा नृत्य झालं, मग ते समतोल कसा साधता?
ओके. आता जशी जशी संधी मिळेल तसं तसं काम करायचं.
बरं.
शेतीमध्ये तर सध्या आता जाणं होत नाही सहसा, ते वडीलच बघून घेतात. दुग्ध व्यवसाय तर आता बंद केलेला आहे. पण मग छंद जोपासायचा असेल तर मग त्याला वेळ काढावा लागतो.
हं.
आणि असं म्हणतात की कला माणसाला पैसा देत नसली तरी कला ही जीवन जगण्याला प्रेरणा देते.
हं, खरं.
म्हणजे जीवन जगायचं असेल तर तुमच्याकडे एखादी कला असावी आणि ती कला तुम्हाला आयुष्याचा मार्ग दाखवते.
हं.
आणि मग मिमिक्री करण्यासाठी मी वेळ काढतोच काढतो.
हं.
कुठेही जर संधी मिळाली स्टेज, अगदी कोणाचा बड्डे असेल, अगदी गणपती बाप्पा आले आहेत किंवा नवरात्र असतील, मिमिक्री करायला कोणी सांगितलं तर मग स्टेज छोटा आहे, मग छोट्या ठिकाणी कुठेतरी करायचं आहे, मग कमी पब्लिक आहे, नाही नाही नाही, स्टेज मिळतोय हे महत्वाचं, पब्लिक किती तो नंतरचा पार्ट.
हं. हं. हां. हं. हं. हं.
मग संधी भेटली की करतो मी मिमिक्री, आणि घरी असलो काय मग चालतच.
बरं. अच्छा. अच्छा.
हा
मग आता अशी संधी मिळाली असं समजा आणि एखादी मिमिक्री आम्हाला करून दाखवा.
हा हा रे क्या बात, नक्कीच.
<chuckles>
समजा हाच प्रोडकास्टला जर का आमचे मकरंद अनासपुरे सर जर आले, म्हणजे तुम्हाला सांगायला मला आवडेल की मी खूप सारा म्हणजे बारा तेरा ऍक्टर्स लोकांचे आवाज काढतो, पण मकरंद अनासपुरे आणि इंदुरीकर महाराज देशमुख या दोघांची पब्लिक डिमांड जास्ती असते की तू यांची मिमिक्री कर छान.
हां. हां. हं. हां. हां. बरं. हां.
तर समजा इंदुरी मकरंद अनासपुरे जर आले इथे प्रोडकास्टला तर ते काय म्हणतील?
<laughs> यो बाबा काय भारी मस्त प्रॉडक्ट आज चाललाय राव, जबरदस्त. नाही कसं आहे, प्रॉडक्ट आज व्हायलाच हवे आणि चांगले चांगले प्रश्न व्हायला हवे. फक्त आहे ना प्रॉडक्ट आज घेताना आणखी चार पाच बाजूला यांग त्यांग कुणी चांगलं असलं ना <laughs> मग मज्जाच मज्जा हो.
<chuckles> हा चांगला होता आणि इंदुरीकर महाराजांचा एक.
धन्यवाद. येस. हा इंदुरीकर महाराज, समजा इंदुरीकर महाराज जर इथं आले, फार वाटुळं झालंय हो, जिकडं पाहावा तिकडं प्रोडक्ट आज चालले. अरे चाललंय काय? राम जन्माला आला तर झाडाला पालवी फुटली, कृष्ण जन्माला आला तर नदीला पाणी वाढलं, दुर्योधन जन्माला आला तर रक्ताचा पाऊस झाला, आणि आपण जन्माला आलो तर बरं पावसाळ्यात पाऊस गेला, उन्हाळ्यात तर आलाच नाही.
<chuckles> चांगलं आहे, चांगलं आहे.
म्हणजे अशी वेगवेगळ्या स्क्रिप्ट घेऊन मिमिक्री करण्याचं, हा, आणि ती आवड देखील म्हणजे मी जोपासतो आणि त्यांची कीर्तनं बघत असतो, त्याच्यातून मग वेगवेगळे त्यांचे स्टेटमेंट्स असतात, मग ती पकडली की मग होऊन जाते मिमिक्री.
हां. हे करता तुम्ही. अच्छा. पण हां, बोला, बोला. बरं. हां. वेळ मिळाला. अच्छा. बरं. पण मी एक पर्सनली एक बघितलेलं तुम्हाला सांगतो, एक डिमांड आहे माझ्याकडनं.
हा, हो हो,
तर ते नाना पाटेकरचं मी बघितलं होतं आणि नाना पाटेकरचे ह्यूज फॅन आहे.
ओके, अरे क्या बात है, ओके ओके, नक्की नक्की,
आई-वडील सगळे घरात नाना पाटेकरचे. तर मग एक नाना पाटेकरची फक्त एक डिमांड आहे, की त्याची त्यांची मिमिक्री तुम्ही करून दाखवा.
हां, ओके, नक्कीच. नाना पाटेकर सर देखील माझे म्हणजे खूप इन्स्पिरेशन आहेत, गुरु आहेत, त्यांच्याकडून खूप सारं शिकण्यासारखं आहे.
अ, गुरु सारखे इन्स्पिरेशन आहे.
समजा नाना पाटेकर सर जर इथे आले तर ते काय म्हणतील?
अच्छा है, कैसे बताऊं तुम्हें तुम मेरे लिए कौन हो। तुम प्रोडकास्ट हो, तुम रील हो, तुम इंस्टा हो, तुम व्हाट्सएप हो. अरे कैसे बताऊं तुम्हें, खाने के लिए कुछ नहीं है, दिन भर कुछ नहीं खाया, प्रोडोकास्ट लेके बैठा है, क्या खाऊं, रताड़ा खाऊं मैं?
<chuckles> धन्यवाद.
धन्यवाद.
मस्त एकदम भारी.
Thank you so much.
<chuckles> अ, प्रत्येकाची स्वप्न असतात भविष्यात अ, काय करायचं, उद्दिष्ट असतात.
होय. हां.
तर आता तुम्ही पाच वर्षात तुम्ही स्वतःला कुठे बघता?
हा, पाच वर्षामध्ये म्हणजे जर्नी चालू आहे, काम करत राहायचंय, जिथे पोहोचणार तिथे पोहोचणार, हरकत नाही, पण काम कंटिन्यू ठेवणार.
हां. हां. काम करत ठेवायचं.
होय, म्हणजे पाच वर्ष प्रवास चालूच राहील.
बरोबर.
उद्या भविष्यात जर चांगल्या चांगल्या संधी मिळाल्या तर मग त्या संधी ॲक्वायर करायच्या बस.
बरोबर.
बाकी असा स्पेशल प्लॅन नाही की आपण पाच वर्षात कुठे जाऊ काय.
अच्छा.
येस,
ओके. म्हणजे तुम्ही त्या या उद्दिष्टावर चालता की कर्म करो, फल की चिंता मत करो असं.
हां, yes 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 the journey must go on.
चांगलं.
बस मग त्याच्यामध्ये एन्जॉय करत राहायचं.
<unintelligible> हां.
हां,
आणि अ, असं एखादं स्वप्न आहे का तुमचं की ते पूर्ण व्हायचं अजून बाकी आहे किंवा मग असं काही?
हो, म्हणजे मी असं ठरवलंय की आता सध्या मी के टी एच एम कॉलेजला नॉन ग्रँट बेसिसवर काम करतोय.
हं. बरं.
तर भविष्यात जागा निघतील नाही निघतील तो नंतरचा पार्ट झाला.
हं, हं.
पण मी असं ठरवलंय की उद्या भविष्यात जर माझं ग्रँटवर काम झालं तर मी माझ्या मित्रांना शब्द देऊन ठेवलेले आहेत की उद्या ज्यावेळी मी ग्रँटवर जाणार, मला चांगली सॅलरी होणार दोन लाख तीन लाखाची अशी, तर मी प्रत्येकाचा एक मुलगा मुलगी जे असेल ते ते मी माझ्याकडे शिकवायला घेणार.
अच्छा.
म्हणजे त्यांचा शिक्षणाचा जो काही खर्च असेल तो मी माझ्याकडे घेणार.
अच्छा.
मी असा माझ्या मित्रांना शब्द दिलाय. मग बघूयात आता काय होतं काय नाही.
हां.
जर तसं झालंच समजा तर मग छानच आहे, आणि नाही झालं देवाची कृपा झाली, चांगला फायनान्शियल सपोर्ट आला, उद्या माझे सगळे सपोर्टर्स आहेत जे प्रेम देत आहेत, उद्या त्यांच्या प्रेमाने आशीर्वादाने गेलोच बिग बॉसमध्ये, आला खूप सारा पैसा, मग करूयात.
नाही. हां. हां. हं. हां, हां. तर मग करूया.
<laughs> असं बस, जास्ती मोठी स्वप्न नाही आहेत, म्हणजे बस इतकीच.
<laughs> नाही, नाही. बरं. पण मग तुमचे सगळे स्वप्न पूर्ण होतील आणि नक्कीच अशी आशा आहे आम्हाला.
अरे thank you so much, thank you.
आणि अ, अजून एक प्रश्न होता की आता तुम्ही प्राध्यापक आहे, तर मग काही तुम्ही नवीन प्रयोगांची काही योजना केली आहे का?
हां, होय
म्हणजे आता तुम्ही सांगितलं की पुढे तुमचं स्वप्न असं आहे की अ, मुलांना शिकवायचं.
होय,
तर अजून अशा काही योजना आहेत का की ज्याच्यामुळे यूथ अ, जरा चांगल्या मार्गावर लागेल किंवा मग असं तुमचं अजून बाकी काही योजना?
बरोबर. ओके, अशा स्पेशल योजना काही नाही आहेत.
बरं.
बस मी जेव्हा माझ्या कॉलेजमध्ये असतो, माझ्या विद्यार्थ्यांमध्ये असतो, तर विद्यार्थ्यांना मोटिवेट करण्याचं काम मी करतो की काहीही कराल, म्हणजे अगदी माझ्या स्टुडंट्स आहेत, मुली आहेत, एक सुंदर वाक्य आहे की if your husband is billionaire then also you have to be independent.
हं. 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 हं.
तर मा मी माझ्या स्टुडंट्सला इतकंच सांगत असतो की उद्या भविष्यात तुम्ही लग्न करणार आहात, काय करणार, पण तुम्ही इंडिपेंडंट व्हा, स्वतःच्या पायावर उभे राहा.
हं. राइट.
आपल्याला माहिती नाही, we can't predict the future, पुढे काय होईल काय नाही माहिती नाही.
बरोबर.
पण मग मुलांना त्यांनी त्यांचं करिअर करावं, त्यांनी त्यांच्या पायावर उभं राहावं आणि मग त्यांच्या लाईफमध्ये त्यांना जो काही निर्णय घ्यायचा आहे तो, यासाठी मी पूर्ण कटिबद्ध असतो आणि मी माझ्या विद्यार्थ्यांना होईल तेवढा वेळ देण्याचा प्रयत्न करतो. अगदी म्हणजे एक्झामच्या काळात माझे विद्यार्थी रात्री दहा दहा साडे दहा वाजेपर्यंत कॉल करायचे आणि त्यांना गायडन्स करण्याचं मी काम करायचो.
हं.
बस माझ्या विद्यार्थ्यांनी कुठेही असेल, ज्या क्षेत्रात जातील त्या चांगलं काम करावं, बस ही योजना तर आहेच.
हं, हं. योजना आहे.
येस.
अच्छा. ओके. आता एक अ, रॅपिड फायरचा असा आपला एक राउंड आहे छोटा.
हो.
तर मग आपण एक चार पाच प्रश्न विचारू तुम्हाला.
ओके.
तर मग अ, ते विचारू आणि त्याच्यानंतर मग आपण आपला पॉडकास्ट संपवू.
येस. ओके.
ठीक आहे. तर मग रॅपिड फायरमध्ये एक आवडतं मराठी नाटक.
हां. सखाराम बाइंडर.
बरं. पण मग आता आपण रॅपिड फायर घेतोय, पण त्याच्या मागे तुमची काय म्हणजे सखाराम बाइंडर तुम्हाला का आवडतं?
होय.
पण याचं पण थोडं तुम्ही रिझन सांगितलं तर बरं होईल.
ओके. ओके. सखाराम बाइंडर आवडण्याचं कारण म्हणजे सयाजी शिंदे सर, जो रोल त्यांनी त्यामध्ये केलाय तो जबरदस्त.
हं. हं.
आजही ती त्यांनी जी कला सादर केली ना ती आजही डोक्यात बसलेली.
हं.
त्यामुळे सखाराम बाइंडर, खूप सारे नाटक बघितलेत मी, पण सखाराम बाइंडरला तोड नाही.
सखाराम बाइंडर. हां. हां.
हा,
तेवढाच. अ, लाडकी भूमिका तुमची?
मी स्वतः केलेली महाराज मेले म्हणून नाटक होतं.
बरं.
हा, त्या नाटकामध्ये डॉक्टर ए डी बांदल सरांनी मला प्रधानाचा रोल दिला होता.
बरं.
ती भूमिका माझी आवडती भूमिका होती.
हं, आवडती भूमिका आहे.
खूप छान.
अच्छा.
म्हणजे त्यात होतं असं की एका राज्याचा राजा असतो, तर त्याला सांगितलं जातं तू मेलाय म्हणून, आणि हा आणि प्रधानाला, not only प्रधान, शिपायापर्यंत सगळी मंडळी लागली असते राज्य बळकवायचं, आणि राज्य बळकवायचं असेल तर राणीला पटवावं लागेल.
हं. हं, हं. हं. हं, हं.
हा, आणि म्हणून ती भूमिका खूप आवडीची माझ्या.
हां. पण मग त्याच्यात राजा बहुतेक जिवंत असतो आणि आणि राजा गंमत बघत असतो, की काय चाललंय प्रजेचं.
राजा जिवंतच राहतो. हो हो हो, येस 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 येस.
हां, ठीक आहे. हां, ते माहिती आहे मला.
हा, म्हणून मग ती भूमिका आवडती माझी.
हां, हां, आलं लक्षात.
हा,
हां. आणि तुमचं एक आवडतं पीक?
कांदाच.
कांदा. हां, हां.
हो, होईल वांदा पण लाव कांदा.
<chuckles> कांदा रडवतो पण आवडतो.
येस. हो हो हो, एकदम.
<chuckles> अच्छा.
फुकट विकू पण कांदे विकू असं आहे.
<laughs> ठीक आहे. आणि तुमचा सोशल मीडियावरचा आवडता platform कोणता?
सध्या तरी इंस्टाग्राम.
बरं.
होय, म्हणजे आम्ही कंटेंट बनवतो, रील्स बनवतो, त्यामुळे सोशल मीडियावरती इंस्टाग्रामच.
हां. तुम्ही अ, कंटेंट बनवता. हां. बरं.
होय.
आणि एका शब्दात सांगा, की शेतकरी, प्राध्यापक किंवा कलाकार?
शेतकरी, कलाकार, प्राध्यापक.
<chuckles> तिघं.
<laughs> हो.
<chuckles> अच्छा.
हा हा, शेती करता करता कला करायची आणि प्राध्यापक शिकवायचं.
शेती शे शेती करता करता शिकवायचं पण प्राध्यापक. हां, बरोबर.
होय, एवढं.
हां, चांगलं.
म्हणून शेती, कलाकार आणि प्राध्यापक.
कला प्राध्यापक. अच्छा.
Yes.
Okay. Thank you Sopan sir, पॉडकास्टमध्ये आल्याबद्दल.
Thank you so much. Thank you, thank you.
पहिलाच पॉडकास्ट तुमच्यामुळे एकदम उत्तम झालाय. सो त्यासाठी धन्यवाद.
धन्यवाद. आणि तुम्ही मला बोलवलं ते इतकं प्रेम दिलं, धन्यवाद.
<chuckles> धन्यवाद, धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.
ओके.
धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. खाली दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.